चॅनलमध्ये स्वागत आहे.
काय आमचं घर, हे बाजूला निसर्ग बघा आमच्या इकडचा. चला आता मी जरा रानात जातो, रानात बघूया काय काय आता आहे. चला आता सुविधाचं घर क्रॉस केलं, हा वहिनींचं घर म्हणजे आमच्या आई लागतात. हे पुढे आमची बाव आहे, हिला पाणी पहिला भरपूर होता, भरपूर आत होती. आता आम्ही भरून भरून पूर्णतः बंद व्हायला आली ती. बघूया आपण पुढे जाऊन, रस्ता असेल तरच जाऊ, नाहीतर परत रिटर्नच मारून जावं लागेल मला. नाही आहे, ही रस्ता पूर्ण पॅक आहे, दुसऱ्या इकडे जाऊन बघू. बावीच्या कॉर्नरवर मारून बघूया. ते बोरिंग आहे आमची काढलेली, काय पाणी लागलंच नाही. हाय गाईज, आम्ही गौरीच्या हाताने आलो आता जस्ट जंगलात शोधतोय.
ही आहे ना काटेरी आहे दादाई
पुढे सुजित दादा आहे, आशिषदा, बाबू आणि मी.
सावकाश आहे.
हम्म रस्ता विसरला.
रस्ता आहेच ना. हा
इथून आले.
इथून कुठे आहे? इथून जागे
चल चल चल, काठीला लागणार, चल.
काटे लागले
सावकाश जरा.
हां चला चल चल चल
नाही
चल, मामा रस्ता करते, चल चल. आमचा दादा रस्ता करते, चल.
हो काय ते हाय त्या उगाच नाही तुला.
ओके
काटे लागले.
हो.
ओके. देवीच्या आम्ही हात शोधायला भरपूर मेहनत करतोय आज. चला चला, अशी वाट काढत काढत चाललोय आम्ही जंगलातून. चल आमचं वाट शोधत शोधत वरती पोचलोय. दादा रानभेंडीची पानं फुलं काढतोय. चला बाबू आणि मी वरती जातोय परत. चल चल, अजिदा वरती गेला, बाबू आणि मी खालती थांबलो. चल बाबू चल चला, आपण पुढे बघूया. बाबूला वरती टाकतो आता. मी आता खालती, रस्ता खूप खराब आहे म्हणून आम्ही स्लो स्लो जातो पुढे. चल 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 बाबू, मी पाठी अटकलो. चल चलिए चला.